तर बघा काय बातमी. आरक्षित गटातील उमेदवारांना खुल्या, आरक्षित या दोन्ही प्रवर्गातील जागा, शिक्षण विभागाकडून स्पष्टीकरण. पवित्र संकेतस्थळामार्फत सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत आरक्षित गटातील उमेदवारांना खुल्या आणि आरक्षित अशा दोन्ही प्रवर्गातील जागा उपलब्ध होणार आहेत. तसेच मुलाखतीसह पदभरती प्रक्रियेत उमेदवारांची एकापेक्षा जास्त पदासाठी निवड झाल्यास व्यवस्थापनाला गुणवत्तेनुसार नियुक्ती देता येणार नाही. त्यामुळे कोणाचाही अधिकार डावलला जाणार नाही. तसेच पदेही रिक्त राहणार नसल्याचं शिक्षण विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. शिक्षण विभागाने याबाबत परिपत्रक प्रसिद्ध केले आहे. शिक्षक भरती प्रक्रियेत मुलाखतीसह पदभरतीबाबतच्या सविस्तर सूचना व्यवस्थापनांना देण्यात आल्या आहेत. मात्र काही सूचनांना विपरीत अर्थ लावून काही घटकाकडून अभियोग्यता धारकामध्ये संभ्रम निर्माण करण्यात येत आहे. कोणत्याही आरक्षित प्रवर्गातील उमेदवार खुल्या गटातील जागांच्या निकषाची पूर्तता करत असल्याचे त्याचा समावेश खुल्या जागेवर होणार आहे. उमेदवारांची नियुक्ती गुणवत्तेनुसार खुल्या जागेसाठी पात्र असल्यास खुल्या जागेवर, पात्र नसल्यास आरक्षित जागेवर होणार आहे. 2019मधील शिक्षक भरती प्रक्रियेत अशाच प्रकारे कारवाई करून भरती करण्यात आल्याचं नमूद करण्यात आलं. मुलाखतीसह पदभरतीमध्ये 1:10 या प्रमाणात उमेदवार मुलाखतीसाठी पाठवण्यात येत आहे. तसेच उमेदवारांना 10 संस्थांचा पर्याय निवडण्याचा पर्याय आहे. उमेदवारांना 10 प्राधान्यक्रम आणि संस्थांना 10 उमेदवार उपलब्ध करून द्यायचे असल्याने शिफारस पत्र ठरलेल्या उमेदवारांची संख्या जागांच्या 10 पट येणं अपेक्षितच नाही. तसेच झाल्यास एकूण उमेदवारांपैकी केवळ 10% उमेदवार निवडले जातील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.